नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनल Archana Kulkarni Nizamabadमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपला व्हिडिओचं विशेषता काय आहे म्हणजे बालाजी महाराजांची सेवा, तीन दिवसीय व्यंकटेश्वर अनुष्ठान कसं करायचं हे आपण बघूयात. ह्या श्रावण मासामध्ये बालाजी महाराजांचं अनुष्ठान करणं खूप महत्त्वदायक आहे. काऊन काऊन म्हणजे श्रावण मास भगवान शंकराचा आहे आणि आता सध्या चातुर्मास पण चालू आहे. ह्या चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रावस्थामध्ये असतात. त्यांनी भगवान शंकराच्या परिवाराला कलियुग सांभाळण्यासाठी चार महिने दिले आहेत. मग आपल्याला भगवान विष्णूची, बालाजी महाराजांची सेवा करायची म्हणजे काय, हरी हर हरांची सेवा केली तर हरी खुश होतात, हरींची सेवा केली तर हर खुश होतात. त्याच्यासाठी आपल्याला बालाजी महाराजांची व्यंकटेश्वर स्वामी स्तोत्र सेवा करायचं आहे. कसं करायचं सेवा, चला तर बघूयात. मग हे व्यंकटेश्वर स्वामी स्तोत्र आपल्याला एकवीस दिवसाचं करायचं असतं, पण एकवीस दिवस म्हणजे आपल्या लेडीजला जमते नाही, आपल्याला तीन दिवसाचं करायचं. तीन दिवसामध्ये कसं करायचं, आपल्याला रोज एकवीस वेळास पठण करायचं आहे. एकवीस वेळास पठण म्हणजे एक मंडळ होते ते. तीन दिवस तीन दिवस संस्कृत व्यंकटेश स्तोत्र पठण करू शकतो आपण. लहान येते पंधरा ओव्यांचं. एक ते आठव्या ओवीपर्यंत आपल्याला वीस वेळास वाचायचं आहे आणि एकवीसव्या वेळेस आपल्याला पूर्ण पंधरा ओव्या वाचायचं आहे. ते कसं, व्यंकटेशो वासुदेवः प्रद्युम्नोमित विक्रमः पासून सर्व देव शिखामणिः पर्यंत आपल्याला वाचायचं आहे असं. आणि मराठीचं व्यंकटेश स्तोत्र म्हणजे ते खूप मोठं आहे, एकशे आठ ओव्यांचं. ते अगर वाचायला घेतलं तर आपल्याला तर ऐंशी ओव्यापर्यंत वीस वेळेस वाचायचं, एकवीसव्या वेळी पूर्ण एकशे आठ ओव्याचं वाचायचं. पण हे एकवीस वेळेस आपण पठण करणं म्हणजे आपल्याला पाच ते सहा सात तास होतात. ह्याचाही फ फळ तेवढंच आहे आणि संस्कृतचं पण तेवढंच आहे फळ आपल्याला. आपण दोन्ही पण करू शकतो. शेवटी आपली श्रद्धा आणि भक्तिभाव महत्त्वाचा आहे. तर आपण संस्कृतचं केलं तर नवीन असाल तर जास्तीत जास्त पाऊण घंटा एक घंट्यामध्ये सगळं आरामात होऊन जाईल आपलं. आणि आपल्याला वाचायची सवय असेल, आपलं स्पीड आहे तर आपल्याला अर्धा घंटा खूप झालं. आपल्याला हळूहळू वाचायचं आहे. नाही जमत तर फोनवर लावायचं, आपण ओवीवर बोट ठेवायचं आणि आपण म्हणायचा प्रयत्न करायचा, म्हणजे होऊन जाईल. मग आता आपल्याला व्यंकटेश स्तोत्र सेवा कसं करायची, रात्री बारा वाजता करायची. करेक्ट साडे अकरापर्यंत आपल्याला आंघोळ वगैरे करून धुतलेले कपडे घालून किंवा रेशमी वस्त्र साडी नेसायची आहे. साडी, हिरवे बांगड्या दोन दोन, हळद कुंकू लावून घ्यायचं आणि व्यंकटेश्वर स्वामी स्तोत्र सेवाला बसायचं. अगोदर आपल्याला गणपती स्तोत्र, स्वामी समर्थांची एक माळ करायचं आणि मग आपल्याला गुरुमंत्र असेल तर गुरुमंत्राचं माळ करायचं आणि महाराजांचा करेक्ट स्तोत्र डॉट बारा वाजता सुरू करायचं. आणि जमत नसेल तुम्हाला, जॉब आहे, बाळ आहे, तर असं काही नाही रात्री बारालाच करावं म्हणून. दिवसभरामध्ये आपण सकाळी किंवा संध्याकाळी किंवा तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा कधी पण आपण हे स्तोत्र सेवा करायची आहे. पण संकल्पयुक्त केल्याने आपल्याला फळ लवकर प्राप्त होते असं म्हणतात. संकल्प करायचा आपल्याला, आपण कोणत्या कामार्थ करायलो, महाराजांच्या चरणी प्रार्थना करायची आणि आपल्याला हे स्तोत्र सेवा पठण सुरू करायचं आहे. आणि ह्यानंतर हे तीन दिवस झाल्यानंतर आपल्याला हे श्रावण मास पूर्ण रोज एक वेळा तरी व्यंकटेश स्तोत्र आणि महालक्ष्मी अष्टक किंवा श्रीसूक्त म्हणायचं म्हणजे म्हणायचं आहे. का म्हणजे बालाजी महाराजांसोबत माता लक्ष्मी आणि माता पद्मावती असते. आणि अजून एक, जेव्हा केव्हा पण आपण व्यंकटेश स्तोत्र सेवा करतो एकवीस वेळेस, तेव्हा असं म्हणता की तीन वेळेस वाचून झालं की प्रत्यक्ष मूर्ती अवतरली, बालाजी महाराज ऐकायसाठी येत असता आपलं स्तोत्र. हे बघा, तुम्हाला इथे व्हिडिओ दिसत असेल, इथे महाराजांचा फोटो मांडणी केली आहे. इथे महाराजांसाठी आणि माता लक्ष्मी पद्मावतीसाठी दोघं हे तिघांसाठी आसन ठेवलं आहे. इथं आसनावर अजून पण तुम्ही ब्लाऊज पीस वगैरे टाकू शकता. मी असं साधी आणि सोपी मांडणी केली आहे. असं करायचं असतं, कारण की जिथे जिथे बालाजी महाराज जातात, नवरा जिथे की बायको तिथे, सोबत दोन्ही माता पण येत असतात. आणि आपल्याला माताची पण तेवढीच मान सन्मान पूजा वगैरे करायची आहे. काय करायचं माताच्या सन्मानामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ, दोन ब्लाऊज पीस, एक पाच किंवा अकरा हिरवे किंवा लाल बांगड्या, हळद कुंकू, हळकुंड, सुपारी, आपल्याला ओटीचं पूर्ण साहित्य जे जे अवेलेबल आहे आपल्या घरामध्ये ते ते. आणि ब्लाऊज पीस नसेल तर नुसती ओटी ठेवली तरी हरकत नाही, पण ब्लाऊज पीस साडी असेल तर ठेवू शकतो आपण, कारण की त्यांचा मान सन्मानार्थ आपल्याला ठेवायचा आहे. हे असं त्यांचा पण बालाजी महाराजांसोबत दोन्ही देवी पण येतात म्हणून त्यांच्यासाठी पण हे आपल्याला आवर्जून करायचं आहे, विसरायचं नाही बिलकुल. हे करून झाल्यानंतर मग आपण आपली तीन दिवसाची सेवा झाल्यानंतर एखाद्या स्वासनीला आपण ते देऊ शकता दान म्हणून. आणि त्यानंतर अगर तुम्हाला जमत नसेल तीन दिवस, काही अडचण आहे ह्या श्रावण मासामध्ये, तर तुम्ही पुढे कधी पण शुक्रवार, शनिवार, रविवार करू शकता किंवा कोणत्याही दिवशी तीन दिवस करू शकता. एकादशी, द्वादशी, त्रयोदशी करू शकता किंवा एकादशीचा एक दिवससुद्धा करू शकता. एकवीस वेळेस वाचन करणं म्हणजे एक मंडळ. नाही जमत एकवीस वेळेस तर किमान अकरा वेळेस, सात वेळेस, पाच वेळेस असं म्हणतात. बालाजी महाराज म्हणजे येडुकोंडलू, येडुकोंडल म्हणजे सात पहाड चढून आहेत त्यांनी.
आता आहे मंगळवारी पाच तारखेला परवाच्या दिवशी पुत्रदा एकादशी. ह्या एकादशीचं खूप महत्त्व आहे बरं. हे एकादशी आपण जे पण मनामध्ये मनोकामना ठेवून घेऊन आपण सेवा करतो, नक्की आपल्याला महाराज बालाजी महाराज, स्वामी समर्थ महाराज आपली इच्छा शंभर टक्के पूर्ण करतात म्हणजे करतातच. बस आपण भीती शंका बाळगायची नाही, विश्वास ठेवून सेवा करायची. असं म्हणून घ्यायचं नाही की मी हे सेवा करायला माझं काम होईल का, असं नाही. महाराज आपल्याकडून ही सेवा करून घेत आहात, आपलं नक्की काम होणार म्हणजे होणार, असं महाराजांवर विश्वास ठेवून पॉझिटिव्हिटी ठेवूनच आपल्याला सेवा करायची, तरच मग आपले कामं सगळे पटापट बनतात. आणि श्रावण मास बघा गुरुवार एकवीस तारखेपर्यंत आहे. त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे. बावीस तारखेला अमावस्या येते, तेवीस तारीख शनिवारी संपते. तुम्ही गुरुवार एकवीस तारखेपर्यंत कधी पण ही स्तोत्र सेवा एकवीस मंडळाची करू शकता. सेवा चुकवू नका, आवर्जून सेवा करा, महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. कारण की जेव्हा केव्हा पण विष्णू भगवान निद्रा अवस्थेतून म्हणजे कार्तिकी एकादशीला, देव उठणी एकादशीला उठतात, तेव्हा महाराज पूर्ण हिसाब बघतात कोण किती सेवा केली आहे. त्याच्यामध्ये आपण काही नाही केलं पण तर थोडं तर केलो, आपलं पण नाव येईल, आपल्याला पण पुण्य लाभेल. बस आपलं हे बॅलन्स आहे, चांगले कर्म करत राहायचे, महाराज आपल्याकडून करून घेतात, त्यांच्या चरणी प्रार्थना करायची. चला तर मग माहिती कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माहिती कशी वाटली सांगा, कॉमेंट्स करा. अजून काही हवं असलं तर सांगा, मी नक्की व्हिडिओ बनवून टाकायचा प्रयत्न करेन. चला तर मग सेवा करा, सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. ओम नमो वेंकटेशाय.